नमस्कार, तुमचं Mom&daughter kitchen चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाळ शेंगदाण्याची आमटी. इथे आपण घेतलेले आहे एक वाटी भाजलेले शेंगदाणे, 7-8 मिरच्या, लसूण आणि अर्धी वाटी चिवड्याच्या डाळ्या. आता आपण याचं वाटण करून घेऊयात. इथे आपलं वाटण तयार आहे. आता आपण याच्यात 1 चमचा तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि केलेलं वाटण. आता याला मिक्स करून घेऊयात. आणि पाणी, अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे वरतून, चवीनुसार मीठ. आता आपण याला 5 मिनिटं उकळून घेऊयात. आपली आमटी इथे उकळून झालेली आहे. आता याच्यावरती असं मस्त अशी भुरभुरून कोथिंबीर टाकायची आहे आणि याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी छान आपली आमटी इथे तयार झालेली आहे. आता आपण याला डिशमध्ये काढून घेऊयात. चला आता आपण गरमागरम आमटी पोळी खाऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करून सांगा आमटी पोळी कशी वाटली. धन्यवाद.